मान्य देवेंद्र फडणवीस जीचं सरकार आपलं सरकार हे खऱ्या अर्थाने आता पुढं भरपूर डेव्हलपमेंट करत आहे आणि म्हणून मी या ठिकाणी सांगितलं आहे तुम्हाला मी दोन गोष्टी पुन्हा सांगेल आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंचांनी प्रत्येक घराला कंपल्सरी केलं पाहिजे प्रत्येक घर प्रत्येक सार्वजनिक बिल्डिंग ही रेन वॉटर हार्वेस्टिंगवर तुम्ही यावर्षी आणा जमिनीतलं पाणी आठशे फूट खुल चाललेलं आहे काल काटोला नरकेट साडेआठशे फूट खाली गेलाय उद्याची परिस्थिती मोद्यावर येणार आहे ती परिस्थिती कामठीवर येणार आहे एवढं पाणी उपसतो आपण आपण पाणी किती उपसतो आहे पण जमिनीत भरण्याची काही व्यवस्थाच नाही आहे जोपर्यंत तुम्ही जमिनीचं पुनर्भरण करणार नाही दहा वर्षानंतर तुमचे मुलं बाळ आमचे मुलं पाण्यासाठी झगडे करतील या जगामध्ये सर्वात मोठा जे लढाई होणार आहे ना चौथं महायुद्ध तिसरं महायुद्ध जे काही महायुद्ध होतील जे काही लढा होतील पाण्याकरता होतील आता बघा मान्य प्रधानमंत्री मोदीजींनी सिंधू करार तोडण्याचा निर्णय घेतला सिंधू म्हणजे काय सिंधू नदी भारतातून निघतं हो, पाकिस्तानला पोचतं हो। आज नव्वद टक्के पाकिस्तानचा भाग सिंधू नदीमुळे आणि ज्या दिवशी भारत देश सिंधू नदी, दे नदी डायव्हर्ट करून टाकेल भारतामध्ये पाकिस्तानचा भाग सोडून त्या दिवशी पाकिस्तान उपाशी मरेल वॉर होणार आहे पाण्यासाठी आणि त्यामुळे माझी सरपंचांना विनंती आहे की काही करायचं असेल तर आपल्या जमिनीचं पुनर्भलन करा पन्नास साठ हजारची बोर एका एका नाल्यामध्ये बोर मारा जेवढं पाणी नाल्यात वाहून जाईल ते जमिनीमध्ये जाईल तुमच्या गावातली वॉटर लेवल वाढेल तुम्ही जमिनीचं पुनर्भरण करा काही करून सरपंचांना माझी विनंती आहे यावर्षी रेन वॉटर हार्वेस्टिंग करा एक थेंब पाणी सुद्धा गावाच्या बाहेर गेलं पाहिजे आपल्या गावात, गावात एक थेंब पाणी गावातलं पाणी गावात राहिलं पाहिजे एकही थेंब वाहून नाही गेलं पाहिजे जो सरपंच इमानदारीने एक थेंब थेंबनं थेंब पाण्याचं गावातलं व्यवस्था करेल त्या सरपंचाला मी या ठिकाणी सव्वीस जानेवारीला आणि पंधरा ऑगस्टला त्या ठिकाणी कस्तूर तर पार्कवर त्याचं स्वागत केल्याशिवाय राहणार नाही मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करेन मला गावाचं पुनर्भरण करून पाहिजे आहे गावाला पूर्ण झिरो डिस्चार्ज करून पाहिजे आहे संपूर्ण पाणी गावामध्ये त्या ठिकाणी गेलं पाहिजे हे पुराने पाहून मान्य जाऊ पुराने पाणी वाहून जाऊ नये हा निर्णय आपल्याला करा करायचा त्याच्याकरता तुम्ही मूलभूत सुविधेत पैसे मागा त्याला मायनिंग डिपार्टमेंटला पैसे मागा त्याच्याकरता तुम्ही वाटेल तेवढा पैसा मागा सरकार देईल नाल्यामध्ये एक गोर टाका जसं जमिनी पिण्याच्या जा पाण्यासाठी बोर करता नाल्यामध्ये बोर करा पुनर्व्हरण करा एक गोर नाल्यात असली तर पूर्ण पाणी नाल्यातलं त्या बोरमेल म्हणून जाईल आणि तिसरं तुमच्या भागात जेवढे जुने बंधारे आहेत जेवढे चाळीस वर्षात तीस वर्षात जेवढे बंधारे झाले जुने जुने त्या सर्व बंधाराचा फोटो काढा सर्व बंधाराला जिवंत बंधारे करायचे अर्धे बंधारे मेले आहेत मेले म्हणजे पाठी तुटली आहे इकडून फुटलाय तिकडून फुटला आहे म्हणजे पाण्यासाठी बंधारा बांधला बंधारात नाही गायब झाला त्या बंधाऱ्याचं पुनर्बांधणी करतोय आपण त्यासाठी वेगळे पैसे देतोय त्या बंधाऱ्याचं पुनर्बांधणी करून त्याला जिवंत करायचं आहे त्याला दोन्ही साईडला अस्तरिंग करून त्याला चांगली नेट तयार करून सुंदर त्या ठिकाणी बंधारे आपल्याला करायचा आहे साडेसहा हजार बंधारे आपले बंद पडलेले आहेत साडेसहा हजार बंधारे त्या बंधाराला आपल्याला जिवंत करायचं याच्याकरता आपल्याला काम करायचं आहे